हां, ओके. चला, आज आपण काय शिकणार आहोत? Factors and multiples including their properties. म्हणजे मराठीत काय होतं त्याचा अर्थ? अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म. तुमच्या नवोदयच्या गणितामध्ये हा चौथा टॉपिक आहे. घटक कितवा आहे? चौथा. ठीक आहे. आपला तिसरा घटक कोणता होता? अपूर्णांक. तो आपण पूर्ण शिकलेलो आहोत, ते तुम्ही व्हिडिओ बघून घ्यायचे. समजलं? आज आपण चौथा घटक शिकणार आहोत. कोणता? अवयव म्हणजे काय आणि गुणक म्हणजे काय. ठीक आहे, चला बघूया मग. आता बघा, Factors इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला? Factors म्हणजे अवयव. अवयव म्हणजे काय बघा आता, अवयवालाच काय म्हणतात? विभाजक. काय म्हणतात? विभाजक. आता इथं प्रश्न आहे समजा, find the factors of 12, म्हणजे 12चे अवयव, 12चे अवयव किंवा 12चे विभाजक म्हणजे काय, असं जर तुम्हाला प्रश्न विचारला तर कसा काढणार 12चे विभाजक? एकदम सोपं आहे, सर्वांनी नीट लक्ष द्या. आता 12चे विभाजक कसं काढणार बघा, 1 12 वेळा, बरोबर? एकला आपण कसं लिहू शकतो? 1 12 वेळा, किंवा 2 जर मी म्हटलं किती वेळा घ्याव्या लागतील? 2 2 6 वेळा, करेक्ट? नंतर 3 जर मी घेतलं तर 3 किती वेळा घ्यावा लागेल? 3 12 होण्यासाठी 3 4 वेळा, 3 चौक 12, करेक्ट? नंतर 5, 5च्या पाड्यात 12 येतो का? नाही. मग 6, 6 तर आपण ऑलरेडी लिहिलेलं आहे तिथं, करेक्ट? म्हणजे आता इथं ऑलरेडी आलाय ना, मग पुढं लिहायची गरज नाही. हे झाले त्याचे अवयव. काय झाले? 12चे अवयव किंवा 12चे विभाजक. कळलं आता तुम्हाला? समजलं? आता इथं म्हटलंय find the factors of 36, म्हणजे 36चे अवयव शोधा किंवा 36चे विभाजक शोधा. मग 36 कोणकोणत्या पाड्यात येतो ते बघू. एकच्या पाड्यात सगळेजण येतात, बरोबर? म्हणजे एक किती वेळा? 36 वेळा, बरोबर ना? 36 एक 36, समजलं का नाही? म्हणजेच दुसरा बघा आता 2च्या पाड्यात 2 किती वेळा घ्यावा लागेल आपल्याला? किती दुने 36 होतात? किती दुने 36? करेक्ट, 18 दुने 36, बरोबर? 2 किती वेळा घ्यावा लागेल आपल्याला? 18 वेळा. समजलं? म्हणजे 2 आणि 18 पण विभाग झाला. आता 3 36, 3 किती त्रिक 36?
12 त्रिक 36, करेक्ट, बरोबर की नाही? म्हणजे 3 किती वेळा घ्यावा लागेल आपल्याला? 12 वेळा. बघा, मी एक विभाजक आधी लिहितोय आणि एक शेवटी शेवटी लिहित येतोय, करेक्ट? म्हणजे आपल्याला कसे विभाजक सापडतात बघा, 12 आणि 3, बरोबर की नाही? जोड्या शोधायच्या. 3 12 आणि 3चा गुणाकार केला 36 येते की नाही? 12 त्रिक 36. समजतंय का लावण्या, मनस्वी? हे तुमचं आहे बरं का, पाचवीचं आहे. नंतर 4 किती चौक 36? 9 चौक 36, म्हणजे 4 आणि 9, करेक्ट? नंतर 5चा पाड्यात 36 येतो का? नाही. 6 येतो, 6 6 36. मग मी इथे लिहितो 6 आणि डबल 6 लिहायची गरज नाही ना आपल्याला, 6 एकदाच लिहिला आपण, हे अवयव त्याचे लिहितोय ना, तर 6 एकदाच लिहू, 6 6 परत लिहायची गरज नाही. 6 नंतर मग 7, 7च्या पाड्यात 36 येत नाही. 8 नाही, 8च्या पण पाड्यात 36 येत नाही. 9 येतो, 9 चौक 36 सांगितलं की नाही? पण आपण हे 9च्या पुढचे ऑलरेडी आपल्याला मिळालेले आहेत. 9 नंतर 12, 18 आणि 36 ऑलरेडी आपल्याला मिळालेले आहेत. समजलं की नाही? मग हे झाले त्याचे विभाजक. कोणाचे? 36चे, Factors of 36. कळलं आता विभाजक म्हणजे काय, फॅक्टर म्हणजे काय कळलं? ओके, चला पुढचं बघू आता. आता कॉमन फॅक्टर म्हणजे काय? म्हणजे त्याला मराठीत म्हणतात साधारण अवयव किंवा सामायिक विभाजक. ठीक आहे, कॉमन शोधायचा त्याच्यातला सामायिक. आता इथं प्रश्न काय आहे? Find the common factors of 12 and 36, म्हणजे 12 आणि 36चे साधारण अवयव आपल्याला शोधायचे आहेत. बघा, मी आता आधी 12चे अवयव लिहू आपण. 12चे अवयव आपण कसे शोधणार? 1 12 वेळा, करेक्ट? नंतर 2 6 वेळा, 3 4 वेळा, बरोबर? 5 येत नाही, 6 येतो, पण तो 6च्या पुढे आपण ऑलरेडी लिहिलेले आहेत. कळतंय का? लक्ष द्या बरं की लावण्या, लक्ष दे, सरळ बस. 12चे फॅक्टर मी कसे काढले शोध, समजलं का? गुणाकार रूपात आहे बघा, 1 12 2 6 आणि 3 आणि 4ची जोडी. कळलं आता? हे झाले त्याचे विभाजक. आता कोणाचे म्हटले त्यांनी? 36चे. मग आपण 36चे विभाजक काढू. 1 36 वेळा, 2 18 वेळा, 3 12 वेळा, 4 9 वेळा आणि 6. हे आपण आता मागच्या उदाहरणात बघितलं तसं. समजलं आता? विभाजक काढता येतील सगळ्यांना? कळतंय ना? इकडं बस जरा, दिसत नसेल तर. हां, पण यांनी काय म्हटलं आपल्याला? काय शोधायचंय? कॉमन. काय शोधायचंय? कॉमन. मग आता मला सांगा, याच्यात कॉमन कोण दिसतंय तुम्हाला? सांगा बरं.
एक कॉमन आहे की नाही? अजून 2, 3, 4 पण आहे, 6 पण आहे आणि 12. कळलं का तुम्हाला कॉमन फॅक्टर म्हणजे समजलं आता तुम्हाला? सामायिक अवयव समजलं सगळ्यांना? सामायिक विभाजक तुम्हाला जर विचारलं 12 आणि 36चे सामायिक विभाजक सांगा तर काय सांगणार? 1, 2, 3, 4, 6 आणि 12. समजलं की नाही? म्हणजे ह्या अशा संख्या आहेत ज्या 12ला पूर्ण भागतात. समजलं? चलो नेक्स्ट. आता हे काय आहे? Find the factors of 20 and 25. आता हे तुम्हाला होमवर्क. समजलं? तुम्ही काय काढायचे? 20चे पण विभाजक काढायचे, म्हणजे 1 20 वेळा असं. समजलं? 2 10 वेळा. तसंच तुम्ही 25चे काढायचे. समजलं होमवर्क? चलो सांगतो मी तुम्हाला नंतर. त्याच्यानंतर हा काय अजून? Find the common factors. आता काय काढायचं तुम्हाला? हां, तुम्ही ऑलरेडी फॅक्टर काढले मागच्या उदाहरणात, 20 आणि 25चे काढलेत. त्याच्यातलं तुम्हाला काय शोधायचं आता? कॉमन म्हणजे सामायिक. आता जसं मागच्या उदाहरणात आपण शिकलो तसं हा पण होमवर्क. ठीक आहे. आता आपण शोधूया प्राईम फॅक्टर म्हणजे काय, मूळ अवयव. मूळ संख्या माहिती आहे ना तुम्हाला? हां, आता बघा प्राईम फॅक्टर कसे काढायचे. हा काय इथं 28. काय म्हटले त्यांनी? 28चे मूळ अवयव शोधा. Find the prime factors of 28. मग सर्वांनी ही पद्धत शिकून घ्या. हां, 28 आहे ना, तो असा इथं बाजूला लिहायचा, अशी एक उभी रेष मारायची, आडवी एक रेष मारायची. ठीक आहे. आता 28ला ना एकने तर सर्वांनाच भाग जातो, एक सोडून द्यायचा. एक नंतर काय येतो? 2. 2ने भाग देऊन बघायचा. 28ला 2ने भाग जाईल का सांगा मला? समसंख्या आहे ना, शेवटी 0 2 6 8 0 राहिलं तर मी सांगितलं ना 2ने भाग जातो. मग आपण याले 2ने भागू. कशाने भागू? 2ने भागूया. समजा मी 2ने भागलं तर 28ला 2ने भागलं काय उत्तर येईल? हे बघा, बे एके बे आणि बे चोक 8. कळलं का? लावण्या, लावण्या, मनस्वी, किंजल, पाचवीवाल्यांना समजलं पाहिजे महत्वाचं, आठवीवाल्यांना समजेलच. कसं? बे एके बे, बे चोक 8. ठीक आहे. आता 14 आला उत्तर, बरोबर? आता आपण 14ला 2ने भाग जाईल का परत मला सांगा? जाईल. समसंख्या आहे ना, मग 2च्या पाड्यात कधी येतो 14? साते बे साते म्हणजे 7 लिहायचं इथं, करेक्ट? आता इथं शेवटी मूळ संख्या आली ना थांबून जायचं. शेवटी मूळ संख्या आली की थांबून जायचं. मग तुम्हाला आता बघा कोणकोणते, हा पण 2 पण मूळ संख्या आहे आणि ही 7 पण मूळ संख्या आहे. म्हणजे इकडं जे जे जेवढे पण येतात ना हे काय पाहिजे? मूळ पाहिजे. काय पाहिजे? मूळ.
मग आपण आता याला 28ला गुणाकाराच्या रूपात लिहायचं. कसं लिहायचं? गुणाकाराच्या. 28 बरोबर कसं लिहिणार? थांबा एक मिनटं, जरा वेगळा पेन घेऊ आता आपण, गुलाबी. ठीक आहे. 28 बरोबर 2 गुणिले 2 गुणिले, हे बघा इकडं हा 2, हा 2 आणि हा 7, करेक्ट? 7 हे झाले त्याचे मूळ अवयव. ठीक आहे. मूळ अवयव हे कशा रूपात लिहिले जातात? गुणाकाराच्या रूपात. तुम्ही याचा सगळ्यांचा गुणाकार जर केला ना 28 येईल बघा, येतो ना? बेदुने 4, 4 7 28. आणि हे जे दिसत आहेत तुम्हाला हे सगळ्या मूळ संख्या आहेत की नाही? 2 आणि 7 मूळ संख्या, म्हणून यांना म्हणायचं मूळ अवयव. कळलं? मूळ अवयव कसे काढायचे समजलं? भागाकार पद्धतीने कसे काढायचे? पुढचं एक उदाहरण घेऊ म्हणजे तुम्हाला अजून समजेल. Find the prime factors of 96. आता आपण 96चे काढू. ओके, 96 समसंख्या आहे का विषम संख्या आहे? हा, समसंख्या आहे ना? आणि समसंख्या राहिली तर कशाने भाग जातो? मनस्वी झोप आली का? सरळ बस. हा, 2. मग आपण कशाने भाग देऊ इथं? 2ने. आता इथं 9 आहे की नाही? मग 2च्या पाड्यात 9 येतो का सांगा मला? कितीने भाग जाईल मग? बेत्रिक 6. 2चा पाडा 9 पर्यंत बोला. बे एक बे, बे दुने 4, बे त्रिक 6, बे चोक 8. बे चोक 8 ने भाग जाईल, बे पंचे 10 होऊन जाईल, बरोबर ना? मग 9, 9च्या आधी कोण आला? 8. मग कितीने दिला आपण भाग? बे चोक 8 ने दिला, तरी एक उरला आहे की नाही मला सांगा? बेचोक 8च आहे आणि इथं 9 आहे, कितीचा फरक आहे अजून? 1. मग तो इथं बाकी समजण्यासाठी तुम्ही लिहून घ्या 1 आणि हा पुढचा त्याच्यावर 6, किती झाले आता? 16 झाले की नाही? आता 2चा पाडा 16 पर्यंत किती येतो? 16. बे आठी 16 म्हणजे 8, बे आठे म्हणजे 8, करेक्ट? म्हणजे 96ला जर तुम्ही 2ने भागलं तर उत्तर किती आलं? 48. तुम्ही जर नीट बघितलं ना, भागिले 2 करत असतो ना तर आपण त्या संख्येची काय करत असतो? निम्मे करत असतो. काय करतो? निम्मे. म्हणजे 96च्या निम्मे 48. समजलं? आता समजा आता 48 सम एका विषम संख्या आहे, मनस्वी सांग. सम शेवटी 0 2 4 6 8 2ने भाग जातो, मग आपण 2ने भाग जाईल पूर्ण. मग 48ला 2ने भागल्यावर कसं बघा आता, बे दुने 4 आणि बे चोक 8, 24. म्हणजे 48च्या निम्मे 24 आलं की नाही? म्हणजे तुम्ही भागाकार न करता डायरेक्ट तुम्ही 24 पण लिहू शकत होते. आता 24ला जर 2ने भागलं तर काय उत्तर सांगा? 12. समजलं की नाही? चला परत भाग देऊन बघू. समसंख्या आहे, 2ने भाग जाईल, 2ने. एक मिनिट, बे एके बे आणि बे दुने चार, 12 आलं की नाही परत? आता परत 2ने भाग जाईल 12ला, बे सक 12, 6ला परत 2ने भाग जाईल, बे त्रिक 6. आता 3 मूळ संख्या आली ना, मूळ संख्या आली, थांबून जा इथं. 3ला कितीने थांबून जा किंवा तुम्ही भाग देऊ शकता. 3 एके 3, म्हणजे शेवटी एक आला की थांबून जायचं किंवा मूळ संख्या आली थांबून जायचं. ठीक आहे, समजलं आता? म्हणजे त्याचे मूळ अवयव किती आले हेच दिसले का? हां, मग आता आपण 96 गुणाकार रूपात लिहू. कसं लिहू? गुणाकार रूपात आपण 96 लिहूया. 96 is equal to 2 गुणिले किती वेळा 2 आलेत रे? 1 2 3 4 5 वेळा. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, करेक्ट? 5 झाले ना? आणि गुणिले 3, यांचा सगळ्यांचा गुणाकार केला तो तो झाला 96. हे सगळे मूळ अवयव आहेत. 2 आणि 3 मूळ संख्या आहेत की नाही? समजलं की नाही? करून बघा. बघा, बे दुने 4, 4 दुने 8 दुने 16 दुना 32 त्रिक 96. समजलं का? म्हणजे याला म्हणायचं प्राईम Factors. काय म्हणायचं? प्राईम Factors, मूळ अवयव. भागाकार पद्धतीने येईल सगळ्यांना? हां, आता हे काय आहे? Find the first 5 multiples. आता आपण फॅक्टर शिकलो, आता आपण विभाजक शिकलो. आता दुसरा शब्द आहे तुमच्या हेडिंगमध्येच मल्टिपल. काय शब्द आहे? मल्टिपल म्हणजे विभाज्य किंवा गुणक, किंवा त्याला म्हणतात पटीतील संख्या, किंवा त्याला अजून एक शब्द आहे पाड्यातील संख्या. मल्टिपल म्हणजे काय? पटीतील संख्या. आपण म्हणतो ना एक पट, दोन पट, याची एक पट सांग, याची दुप्पट सांग, त्याला मल्टिपल म्हणतात. काय म्हणतात? याची 6ची दुप्पट 12, 6ची तिप्पट 18, बरोबर की नाही? म्हणजे 6चा पाडा, 6ची एक पट 6, 6ची दोन पट 12, 6ची तीन पट 18, 6ची चार पट 24. 6चा पाडा ना, 6 एके 6 दुने 6 त्रिक, म्हणजे पट येते, पट 6 3 वेळा असं. आता इथं काय म्हटलं बघा, फर्स्ट 5 multiples ऑफ 20. 20चे आपल्याला काय शोधायचे? गुणक. काय शोधायचे? किंवा विभाज्य. काय शोधायचे? विभाज्य. मग सांगा मला 20चे विभाज्य, त्याची पट सांगायची मला. विभाजक नाही शोधायचे आपण, पट, एक पट. 20ची एक पट किती होईल सांगा? 20. 20ची एक पट 20, 20ची दुप्पट तिप्पट 60, चौपट 80, पाचपट झाले ना 5. पहिले 5 गुणक म्हणजे पाडा लिहायचा आहे, समजलं की नाही? पटीतील संख्या एक पट, दुप्पट, तिप्पट, करेक्ट. चला पुढचा, अच्छा, हे आता हे मागील परीक्षेत विचारलेले प्रश्न आपण उद्या म्हणजे दुपारनंतर किंवा उद्या घेऊ. समजलं तुम्हाला? मग आज आपण काय शिकलो? Factors आणि multiples. काय शिकलो? विभाजक आणि विभाज्य. काय शिकलो? विभाजक हा जो असतो ना, ज्या संख्येपेक्षा छोटा असतो, आणि विभाज्य कसा आहे रे? मोठा मोठा होत जातोय ना, पट पट मोठे मोठे होत जाते ना. आणि विभाजक हे ज्या संख्येच्या विभाजक आहे त्याच्यापेक्षा छोटा असतो. आलं लक्षात? तुमचे होमवर्क समजले? ठीक आहे, थांबूया इथं आपण.